काय सांगायचंय तुम्हाला? काय सांगायसारखं झालंय का मग सांगा.
बघा.
Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी.
पाणी नको, काही नको मला, नको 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 नको, पाणी नको मला, मी काय मरत नाही. चार दिवस गेले नाही तरी मरत नाही. काय करू मी आता? कुठे गेले आता माझे कोमल लेकरं घेऊन? आया. राजा राजा मारते किती वेळावर. आया. काय करू मी आता? माझी कोमल कुठे जाऊन बसली असेल? कुठे बसली असेल बा कोमल माझी? आयो, काय करू मी आता? आयो, माझी पोरगी रे, कोमल पोरगी होती. पोरगी होती माझी कोमल आता माझ्याकडे. मी तिला वाटतं रागा मारते. आयो,
पाणी द्या त्यांना, पाणी.
आयो, कुठं दिसायला गेली का?
वाडीचा करडा येऊ लागले.
आपा कुठं लावले कोणी? ए, आपा! अरे आपा, तू कसा गाळ बसला एवढा? कसा गाळ बसला? कुठं लावलं कोमलला? अरे कोमलला कुठं लावलंय? कुठं लावलं?
अयो, काय सांगायचं, कसा हुडकायचं? साडेपाच वाजता घर सोडलेला ग माझ्या चिमण्यानी. माझ्या राघू महिनाची सोड होती. अयो, माझा दादा दिवस उगवाय कामाला जायचा. आता कसं तीर बसलाय रे पाण्यात तू, कशी तुला गाय झाली नाही? रोजी गाय किती गाव करायचं.
काल रात्री चिखल आणि होता ना, रात्री सोडली होती,
तरी फायदा झाला असता की
काहीतरी त्यावेळेस काहीतरी सापडलं असतं ना, छोटी छोटी बाळ होती ना.
कालच होता ना, नाही का ते पी आय बाहेर आले ना, त्यांचीच तर मदत घेऊन सुरू केलं. काल रात्रीची यंत्रणा सुरू केली आले, ते सापडतो.
थोडं तरी ऐका की आता पक्ष्यांना काय बघायचंय का नाही?
सगळी यंत्रणा चालू केली, सगळी यंत्रणा चालू.
हा, मग गप्पा की नाही मरत तर हा?
काल रात्री सगळ्या जेव्हा कळलं ना तेव्हा झालं.
मग थोडा धीर धरायचा हवं. तुम्ही शहाणं माणूस आहे, सांगायचं उलट ह्या पोरींनाही.
ते पी I आले ना एकटे बाहेर, कोण त्यांच्यामुळे तर अंदाज खूप वाईट वाटलं.
हा, त्यांना कसं वाटत असेल तिथं आहे हा? लय वाईट. थोडा धीर धरायचा. त्या कोमल आली का तुमच्या विव्या त्या कोमल आली का तुमच्या?
या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.